ते माननीय भैयाजी जोशी इथे आहे. मी भैयाजी जोशीचे चरणामध्ये हात लावून मध्ये प्रवेश केला, तर त्यांच्यासमोर मी काय भाषण देऊ इच्छित नाही.
थोडंसं वर.
मी फक्त एक 4-5 प्रश्न करून वेळावर आपण संपू. बसा. भैयाजीची परवानगी असेल असं मानून घेतो. प्रकाशजी, आपले सरनेम धोका आहे, पण आपण अतिशय विश्वासू व्यक्तिमत्व आहे.
<laughs> आणि सर ॲड करतो, मी प्रकाश धोका आहे, मैं उजाले में धोका आहे.
इसका मतलब हुआ चौके पर छक्का.
<laughs>
आपला जन्मस्थान राजस्थान होता, पढाई maharashtra मध्ये केली, कार्यक्षेत्र सर्व दुनिया आहे. सर्वात आवडता प्रदेश स्थान आपला कोणता?
पुणे.
आपली 75वी आहे. मित्रांना सजेस्ट केलं असले की आपण मोठी पार्टी करू ताज ओबेरायमध्ये, तर आपले ताज ओबेरायची पार्टी जास्ती आवडती असती की भैयाजी जोशीच्या हाताचं स्वागत? तर त्याचं कारण काय? जे काही निर्णय, जे काही आपला आन्सर आहे त्याचं कारण पण सांगा.
सांगतो. मी संघाशी जेव्हा एक 8-10 वर्षापूर्वी जुडलो तेव्हा माझ्यावर त्याचा खूप परिणाम झाला आहे, संघाचा परिणाम खूप झाला आहे. आणि प्रवीणजी जेव्हा मला कधी कधी भेटतात आमचे प्रांत कार्यवाह, ते खूप समजून सांगतात की संघ कसं चालायचं आणि आपण कसं वागायचं असतं. त्याप्रमाणे माझ्यामध्ये तो बदल आलेला आहे. पण जर संघामध्ये नसतो तर नक्कीच मी ताजमध्ये पार्टी केली असती.
आपण आता सांगितलं की 8-10 वर्षापासून आपण संघातून जोडलेले आहे. कधी आपल्या मनामध्ये असा येतो का की मी पूर्वीपासून संघाचे जोडलेलं असतं तर बरं झालं असतं?
खूपच मला त्याचं खूपच कधी खेद होतो. मी जेव्हा लहान होतो, म्हणजे एक 8-10 वर्षाचा होतो, तेव्हा मी पुलगेटमध्ये शाखा होती आपली, तिथे मी जायचो. तिथे आम्ही हुतुतू, कबड्डी आणि असे बरेच खेळ खेळायचो. पण that was only for 1 or 2 years, नंतर राहून गेलं ते. आणि आता मला जेव्हा मी जुडलो तेव्हा असं खेद नक्कीच वाटतो की, पण आता काय झालं, परवा मी व्याजी मी गेलो होतो नागपूरला आणि पूजनीय मोहनजी भागवत माझी मीटिंग होती आणि तिथे मी जेव्हा महालला गेलो तेव्हा आम्ही जे सगळं एक्झिबिशन बघितलं तेव्हा आमच्याकडे प्रचारक जी भेटले तिकडे, मानेकर आहे का इकडे? हां, तर आपल्याला कोण भेटले होते तेव्हा ते म्हणाले की आता आम्ही नवीन सुरू केलं की विस्तारक, आम्हाला प्रचारक तर आहेच, आम्हाला विस्तारक पाहिजे. तर आम्ही लगेच विचार केला की मी होऊ शकतो का? माझ्या मनात त्या भावना आल्या, खरंच आल्या. मी त्यांना विचारलं सुद्धा की मी विस्तारक होऊ शकतो का? मग तुम्ही विचार करून घरी विचार करून या, नंतर आम्ही करू.
नाही, आपण संघाचे जुळलेले आहे, त्याशिवाय आपण जितो, maharashtra चेंबर्स, इतर काही संस्थाचे पण आपली पूर्वीपासून आपण त्यामध्ये काम करत आहे. सर्वात आवडती संस्था कोणती आणि कारण काय?
<clears throat> सर्वात आवडती संस्था आजच्या रोजी बघितलं तर जितो आहे. कारण जितो एक एवढा मोठा आणि एवढा मोठा प्लॅटफॉर्म झालेला आहे आणि तो समाजासाठी फक्त जैनसाठी जास्त काम करतो, पण त्याच्यामध्ये खूप व्हर्टिकल उभे राहिले आता. आणि एवढे व्हर्टिकल मी अजून संघामध्ये बघितलेले नाही. मी ऐकून आहे की व्हर्टिकल संघामध्ये जितोपेक्षा जास्त आहे, पण एवढं मी अजून मला माहीत नाही, म्हणून बहुतेक असं आहे.
किती जितोमध्ये किती व्हर्टिकल आहे?
जितोमध्ये आज माझ्या हिशोबाने 17 ते 18 व्हर्टिकल आहेत आणि संघामध्ये 48 व्हर्टिकल आहे असं माझ्या माहिती
आणि जास्त जास्त कुठे झाले?
संघामध्ये, पण माहिती नाही म्हणून थोडं असं झालं.
संघाचे शताब्दी वर्ष सुरू होणार आहे, त्यासाठी आपले सर्व जे इथे मित्र इथे मोठी संख्यामध्ये जमलेले आहे, त्याला आपले काय मेसेज असेल?
माझं सगळ्यांना नम्र निवेदन असेल की आपण जास्तीत जास्त लोकांना संघामध्ये घेऊन यावं. आणि काल भैयाजींना मी ऐकलं होतं, काल संध्याकाळीच भैयाजींना ऐकलं होतं की संघ फसवतो, संघ आपल्याला स्वयंसेवक बनून फसवतो. संघामध्ये यायची रस्ता आहे, संघामधून बाहेर पडायचा रस्ता नाही. कारण संघामध्ये आलेला स्वयंसेवक तो एवढं निश्चित होऊन जातो की त्याची बाहेर जायची इच्छाच होत नाही. हां. <laughs> आणि आम्ही माझी रिक्वेस्ट आहे की लोकांनी फसावं आणि संघात यावं.
आपण शिवसृष्टी बघितली असेल, त्यांचे एज्युकेशन इन्स्टिट्यूट जैन साहेबचे पण बघितले असेल, आपली फॅक्टरी पण बघितली असेल, त्यामध्ये सर्वांची आवडती आणि सर्वांच्या लोकांसाठी काय आपलं उपयोगी आपल्या मनामध्ये आहे?
हो. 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 तुम्ही असे कठीण प्रश्न विचारला, मी दोघांमध्ये काय फरक करू? <laughs> हे सरच माझ्या आता राजकुमारजी विश्वकर्माचे, SK Jain सपचे, तर ते शिवसृष्टीचे, आता मी तिघांमध्ये फरक कसं करू शकतो? मुश्किल.
पॉलिटिकल माझ्यासाठी पॉलिटिकल दोघांनी नंबर देऊन टाका. <laughs>
<laughs> हां हां, ते तिथं तर ते सर्वात महत्त्वाचं
नाही, आणि बाळासाहेब देवरस रुग्णालय पण आहे.
ठीक आहे, आता जाऊ द्या ते, ठीक आहे, पेंडिंग प्रश्न पेंडिंग.
माझ्यासाठी बाळासाहेब रुग्णालय. <laughs>
आज विश्वमध्ये जे काही चाललं आहे त्यामध्ये 5 वर्षानंतर भारत आपण कुठे पाहता?
मी ठामपणे आणि अभिमानाने सांगतो, India will be number 1.
थोडा विस्तारानं सांगा.
India will be number 1 not only in economics, India will be number 1 because of Hinduism. आपण आपला एक धर्म असा आहे हिंदुझम, ते सगळ्यांना मानतो. आपण असं कधी सांगत नाही की तो असा आणि तो असा. For us everything is good, but we are Hindu, that is first. दुसरं, आपण कधी कोणावर हल्ला केलेला नाही. भारताने कधी कोणावर हल्ला केलेला नाही. भारताने आज मोदीजी प्रत्येक देशामध्ये जाऊन त्यांना समजून घालतात की तुम्ही हल्ला करू नका, तुम्ही हे गडबड करू नका, आणि तो सगळं आपल्या भारताला ऐकतात. तो एक मोठा विषय झाला आता. आणि आपल्याकडे सर्वात मोठी शक्ती म्हणजे young people. We have the largest number of young citizen in the world, in India. तो that is सर्वात मोठी शक्ती आपल्याकडे ती आहे.
आपण संघातून फक्त 8 वर्षापासून जुळलेले आहे, तरी पण आपला जे ह्या जवाब आहे त्यामधून आपण विस्तारकच्या पण आपली डिग्री झाली आणि आपण एक लहानपासून स्वयंसेवक आहे असा पण आम्ही समजतो.
हो.
हे एक स्वयंसेवकाचा जवाब आहे.
धन्यवाद.
जीवनामध्ये आपण झिरोपासून हिरोती आपली जी यात्रा आहे त्याबद्दल आपला सर्वांना काय सांगायचं आहे? जीवनामध्ये काय मूल्य जपायचे आहे?
झिरो ते हिरो सर्वात महत्त्वाचं म्हणजे discipline. Everybody must be a discipline person. दुसरं, आमच्या कंपनीमध्ये आमचे पालने साहेब कुठे, हां ते बस, हमारे पास चलता है नहीं चलता, चलता है, चलने चलने नहीं चलेगा, नहीं नहीं हमारे यहाँ नहीं चलेगा. Whatever we do will do the best. मैं जो करूँगा अच्छा ही करूँगा, मेरे पास चलता है ऐसा नहीं. और डिसिप्लिन. और सबसे बड़ी बात कि ज़िंदगी का हर लम्हा we must use. Every 5 minutes should be used for some purpose. There are always three purpose. Whenever I spend time somewhere, I must get three of one of the three. एक मला स्वास्थ्य मिळालं पाहिजे, दुसरं मला भौतिक सुख मिळालं पाहिजे, तिसरं मला स्पिरिच्युअलिटी मिळालं पाहिजे. तिघापैकी एक जर मला नाही, मी नाही कमवलं तर ते मी 5 मिनटं का 15 मिनटं मी वाया घालवली. तर मी आजपर्यंत 5 मिनटंही वाया घालवली नाही. मी आज तुमच्याकडे बसलो आहे तर मला तुमच्याकडून काहीतरी शिकायला मिळतो आहे. I am earning out of this the time that I spend. That is what important.
One should always be student.
Yes, I am still student. आता मी आमचे सातपुते सर आले का इकडे? हां, he is my guide for my PhD. आणि आम्ही आता we have taken a new project again. आम्ही आता नवीन आयटम बनवतो आहे, high purity iron foil, is the first time in the world again.
चांगला. तुमच्या 75 वर्षे नंतरची सेकंड इनिंगसाठी फार फार शुभेच्छा. माझ्या आता टाईम संपला. धन्यवाद.
<laughs> Sir, मला मार्क
सर, पास झाला असेल तर maharashtra शासनची PhD द्या.
<laughs>
ते पास आहे म्हणून माननीय भैयाजीने त्यांचा सत्कार करण्यास स्वीकार केला आणि संघाचे अधिकाऱ्यातर्फे आयोजित केला. ते सर्वांना हा पद्मश्रीपेक्षा जास्त मोठा मान आहे.